नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की लग्न झाल्यानंतर अर्णव आणि ईश्वरी हे आपल्या घरी येतात आणि ईश्वरी ही देवापुढे हात जोडून प्रार्थना करते की देवी आई, मला हे नातं मान्य नाही आणि हे नातं मला टिकवायचं नाही, त्यासाठी तू मला आशीर्वाद दे. त्यानंतर आपण पाहतो की मामा हे अर्णवला समजवतात, अर्णव तुझे ईश्वरीवर प्रेम आहे ना, आता ती तुझी बायको आहे, तिला मनातलं काही बोलू शकतोस. तेव्हा अर्णव हा त्यांना उत्तर देतो की आता नवरा आहे, परंतु नवऱ्याच्या अगोदर मी तिच्या जीवनातला मोठा सर्व सर्वात मोठा विलन झालो आहे. त्यानंतर आपण पाहतो अर्णव आणि ईश्वरीची रूम हनीमूनसाठी सजवलेली असते आणि त्या रूममध्ये प्रवेश केल्यानंतर दोघेही अतिशय अस्वस्थ होतात आणि ईश्वरी देखील घाबरते आणि अर्णव हा ईश्वरीला विचारतो, आता काय करायचे? आणि तेव्हा ईश्वरी घाबरलेल्या अवस्थेमध्ये त्याच्याकडे रागाने पाहत बोलते की आता काहीच करायचे नाही. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अर्णव आणि ईश्वरी एकमेकांना पती पत्नी म्हणून समजून घेणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.